शेवटी काकींनी मनाचा हिया केला. वेगवेगळ्या आकाराच्या चार जड चांदीच्या वाट्या अवचट बांधल्या. नेसण घट केली. कपाटाच्या किल्ल्या जागेवर ठेवल्या. मदत करणाऱ्या मुलीचे लक्ष नसल्याचे पाहून त्या पिशवी घेऊन निघाल्या. काकी थोराड चेहऱ्याच्या, 65कडे झुकलेल्या वृद्धा होत्या. गेली 4-5 वर्ष हॉलच्या मॅनेजरकडे कामाला होत्या. म्हणजे काकांना अपघात झाल्यापासून. काकींचा चेहरा तरुणपणीही असाच थोराड असल्याने त्यांना काकी म्हणत. त्यांना ते आवडत नसे. आज सकाळी निघतानाच त्यांना काका म्हणाले, रोज रोज ते गोड पदार्थ आणू नकोस, जरा मसलेदार चमचमीत पदार्थ आणखी. दुहेरी अवतरण चिन्ह पूर्णविराम. त्यावर त्या म्हणाल्या, दान न मागता घेणाऱ्याला निवडीचा अधिकार नसतो. लोक रोजच गोड पदार्थ देतात, त्याला मी काय करू? तसं काकी हे एक प्रस्थच होतं. आसपासच्या पंचक्रोशीत आळूची भाजी, मसाले भात, सोलकढी वगैरे पदार्थ करण्यात त्यांचा हातखंडा होता. हॉलच्या मॅनेजर बरोबर भाड्याची घासाघीस झाली की त्याचेच केटरिंग असल्याने गिऱ्हाईक ओघानेच विचारी, काकी आहेत ना? म्हणजे कामाला असे त्याला म्हणायचे असे. त्यावर मॅनेजरही विनोदाने म्हणे, हो हो काकी आहेत की अजून कामाला. आणि आपल्याच विनोदावर हसत सुटे. समाजातल्या कोणत्याही थरातले लग्न, पार्टी अथवा समारंभ असो, केटरर म्हटलं की काकी असल्याची लोक खात्री करून घेत. नाहीतर केटरर दुसरा आणू असे म्हणत. काका गेली 4-5 वर्ष अंथरुणाला खिळले होते. जुने तुटपुंजे सरकारी पेन्शन, पण काकींनी हातभार लावल्याने बरं चालत असे. महागाई आकाशाला भिडत होती. त्यांना मूल नव्हतं, तसेच जवळपासचे नातेवाईकही नव्हते. स्वतःची जबाबदारी स्वतःच घेणं भाग होतं. सुरुवातीला साठवलेले पैसे काकांचे उपचार आणि रोजचा खर्च भागविण्यात गेले. जरा पैसे वाचवले की ते काढायचीच वेळ येत असे. देवही अगदी ओरबाडून काढीत होता. प्रथम प्रथम काकींना स्वयंपाकाला जाण्याची लाज वाटे, पण मॅनेजरने समजावले आणि उत्तेजनही दिले. तो भला माणूस होता. काकींना कामाचे पैसे इतरांपेक्षा जास्त मिळत असत. पण काकी रोजच्या ओढवस्तीला फारच कंटाळल्या होत्या आणि त्यांचा तोल जाऊ लागला. जुने पुराणे चांदी सोने त्यांनी केव्हाच विकून खाल्ले होते. काकी मूळच्या कर्नाटकातल्या. आपल्या अनुनासिक आवाजात त्या कानडी भाषेतील लग्नाची गाणी गात. कधी कधी समारंभातही त्यांना गाण्याचा आग्रह होई. समोरच्या मौल्यवान वस्तू पाहून आजकाल त्यांचे मन विचलित होई. आज मात्र त्यांनी त्या वाट्या बांधल्या आणि त्या निघाल्या. निदान महिना 2 महिन्यांचा प्रश्न तरी नक्की मिटेल. पण काकींना पाहिले ते असी. मॅनेजरने धावतच तो मॅनेजर या खोलीकडे धावला. मॅनेजर पैशाचा हिशेब करीत होता. कामात व्यत्यय आल्याने तो खेकसून म्हणाला, काय आहे रे मध्ये मध्ये?
अस्य ने त्याच्या कानात सांगितले. त्यावर तो म्हणाला, शुद्धीवर आहेस का? कोणाबद्दल बोलतो आहेस तू? विश्वासू बाई आहे तीर्थू, अस ती करणारच नाही. पण अस्य ने हिंदी सिनेमातल्या सारख्या वाटेल त्या शपथा घ्यायला सुरुवात केली. तेव्हा थोड्याशा अनिच्छेनेच तो विचार करू लागला. त्याला प्रसंगाचे गांभीर्य लक्षात आले. तो धावतच हॉलच्या मुख्य दरवाजापाशी पोचला. काकी दरवाजाबाहेर पाऊल टाकणार तेवढ्यात त्याने हाक मारली, काकी, अहो काकी, आज अगदी न सांगता निघालात आणि पैसे नकोत का? काकींच्या छातीत धस झाले. हलकासा घाम कपाळावर आला. तो पदराने पुसत कसतरी हसत काकी म्हणाल्या, अरे पैसे कुठे पळून जातात की काय? घेईन नंतर. आज ह्यांना डॉक्टरांकडे न्यायचंय म्हणून घाईनी निघाले. मॅनेजर पुढे होऊन म्हणाला, ते ठीक आहे, पण काकी, माझ्या आईसारख्या तुम्ही. तरी पण एक गोष्ट धाडसाने विचारतो, ओच्यात काय घेऊन चाललात? अरे पिशवीत तूच न्यायला सांगितलेले पदार्थ आहेत. काकींचे हात थथरू लागले. मी ओच्यातल्या वस्तूबद्दल विचारतोय. मॅनेजर गरजला. असी. मॅनेजर पण धावत आला. हळूहळू कार्यालयातले एक दोन लोकही आले. म्हणाले, जाऊ द्या हो, म्हातारी आहे. दोन पदार्थ नेले, जास्ती नेले तर कुठे बिघडलं? मॅनेजर पुन्हा ओरडला, अहो पण मी त्यांच्या ओच्यात चांदीची वस्तू आहे त्या बोलतो. दुहेरी अवतरण चिन्ह. परत लोक म्हणाले, काय मॅनेजर, काकी एवढ्या जुन्या, त्यांच्यावर संशय घेता? बघता बघता आवाज वाढले. आता मात्र मॅनेजर आवाज चढवून म्हणाला, हे पहा काकी, तुमच्या ओच्यात जर चांदीच्या वस्तू नसतील तर तुम्हाला आणि काकांना मी जन्मभर मी पोसायला तयार आहे. पण त्या जर निघाल्या ना तर मात्र पोलिसांना बोलवीन. त्यावर काकी म्हणाल्या, तुझं म्हणणं खरं आहे. खरंच चांदीच्या वाट्या आहेत. ह्या घे, पण पोलिसांना बोलावू नकोस. त्या हमसून हमसून रडू लागल्या. मॅनेजरने वाट्या ताब्यात घेत म्हटले, काकी पैशाची नड होती तर मला सांगायच होत. असा तमाशा तरी झाला नसता. मी तुम्हाला आज ओळखतो का? जाऊन द्या, निघा तुम्ही. उद्या पण काम आहे, वेळेवर या. काकींचा बांध फुटला होता. त्या तशाच डोळे पुशीत निघाल्या. पुन्हा कामावर न जाण्याचे ठरवून.